कामाच्या बंद खोलीत बाळा वाट तुझी पाहत बिझून ओली चिंब होते बाई बाईून ओली चिंब होते सागऱ्याची बाई तुझ्या आठवणीनं मन सारख भरून तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये कधी कधी पोस्ट तुझी मणी ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोस्टमान तुझी मणी ऑर्डर घेऊन ये पैसे नकोत बाळा यावेळेस तुझे मला बाळा एवढे तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी येऊन तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद् होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिती होती होती हो, सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना सावट होत सांगत होती शेवट पर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेरचा स्वाहा झाला नाही गाजा भाजा माझ्या हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला दिया पार, दिया पार। अरे वर्षाकाठी एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तिघड तोडून पुरून पुरून घातलं मॅडम साध घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा मला आपल्या घरी जा अरे फरशील आधी पुशील मी केर कचरा काढली खशिला पुशील मी केर कचरा काढील मी सुरबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी सुरबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी नातवंडाच लहान स्थान सगळं काम करील मी नातवंडाच लहान सहान सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातवंडांचं लहान सहन सगळं काम करीन मी घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जा मला घेऊन जा थकले रे डोळे आता प्राण कंठी थकले रे डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाचून मला हा जीव डकोसा झाला सांगू कस तुला मी सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा सांगू कस तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंश्याचा दिवा किती रे यातना ना भोगू थकलेल्या व्रत जीवा किती रे यातना ना भोगू या थकलेल्या व्रत जीवा सर शेवटचं झाडा खालच्या त्या थाडग्याजवळ झाडा खालच्या त्या थाडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जमलं